श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, शारदीय नवरात्र उत्सव कधीपासून सुरुवात होत आहे. तर शारदीय नवरात्र उत्सवाला 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवशीपासून सुरुवात होत आहे. तर बघा, आपण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर नवरात्र उत्सव चालू होण्या अगोदर आपल्याला आई अंबाबाईला प्रसन्न करून घेण्यासाठी काही वस्तू ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला देवीचा आशीर्वाद तर मिळेलच, तसेच आपल्या घरामध्ये धनधान्य सुखसंपत्तीचे योग देखील कायम बनत राहतील आणि आई जगदंबेचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायमस्वरूपी राहील. मग अशा कोणत्या वस्तू आहेत त्या आपल्या घरामध्ये नवरात्र उत्सव चालू व्हायच्या अगोदर आणायच्या आहेत, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, नवरात्रीमध्ये आई जगदंबेला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला पूजा करण्यासोबतच अगदी आई अंबाबाईच्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या घरात आणल्याने आपली आर्थिक स्थिती नक्कीच मजबूत होईल. आपल्याला ज्या काही आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागते त्या देखील दूर होतील. अशा 5 वस्तू आहेत ज्या आपल्याला घरामध्ये आणायच्या आहेत. बघा, नवरात्रीत अंबाबाईची पूजापाठ करणं खूप विशेष आहे. या दिवसांमध्ये जी व्यक्ती देवीची पूजा करते त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, अगदी कितीही कठीण इच्छा असू द्या बघा. तर बघा, ज्या वस्तू आहेत त्या जर आपण घरात आणल्या तर आपल्या घरामध्ये अन्नधान्याची संपत्तीची कमतरता पिढ्याना पिढ्या कधीच भासणार नाही. तर या ज्या वस्तू आहेत त्या आपल्या घरी जर आणल्या तर आपल्याला आई जगदंबेचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहील, आपली प्रगती खूप होईल आणि विशेष म्हणजे आपल्या संपत्तीची प्राप्ती होईल. मग अशा कोणत्या वस्तू आहेत की त्या आपल्याला नवरात्री उत्सव चालू होण्याच्या अगोदर आपल्या घरी आणायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला खूप असा आर्थिक फायदा होणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात. तर त्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे स्वस्तिकचं चिन्ह. बघा, नवरात्र उत्सव चालू होण्याच्या अगोदर स्वस्तिकचं चिन्ह हे आपल्याला घरी आणायचं आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. स्वस्तिक या शुभ चिन्हाच्या मदतीने आपल्या उत्पन्नाच्या मार्गात येणाऱ्या अडचणी ह्या बघा खात्रीशीर सांगते मी नक्कीच दूर होते. आता बघा, आपण आता प्रत्येकाला शक्य होईल नाही. आपण बघा, आता आपल्या घरामध्ये चांदीचं नाणं, चांदीची आपल्याला जी वस्तू लागू शकते ती नक्कीच आणू शकतो. मग तुम्ही कोणती आणा, नवरात्रीच्या काळामध्ये चांदीची वस्तू खरेदी करणं खूप उत्तम मानलं जातं. चांदी खरेदी केल्याने आपल्या आर्थिक समस्यापासून आपल्याला दिलासा मिळतो. तसेच बघा शोपीसमध्ये बघा आपल्याला आपल्या घरामध्ये जो मातीचा म्हणजे घराचा एक शोपीस आपल्या घरी विकत आणायचा आहे बघा, जेणेकरून आपल्याला आपल्या स्वप्नातले नवीन घर खरेदी करण्याची आई जगदंबेच्या आशीर्वादाने नक्कीच संधी येईल. त्यातील महत्त्वाचं बघा मोरपीस. आपल्याला मोराचे पिसं देखील आपण घरात ठेवल्याने आपली आर्थिक समस्या दूर होताल आणि आपल्याला लाभ देखील होतो. आता चंदनाला देखील खूप महत्त्व आहे बघा आणि खूप शुभ मानलं जातं. ज्या घरामध्ये चंदन असते त्या घराचे वातावरण अतिशय पवित्र आणि सकारात्मक असते, सकारात्मकता टिकून ठेवते आणि आपली प्रगती उत्तरोत्तर वाढतच जाते. तर बघा अशा प्रकारे आपल्याला या तर वस्तू आणायच्यातच, तसेच महत्त्वाच्या आपल्याला आई जगदंबेच्या अतिशय प्रिय अशा आपल्या घरी कवड्या देखील घेऊन यायचं आहे बघा. आता खूप साऱ्या जरी नाही घेऊन येणं झालं तर आपण 5 कवड्या तर नक्कीच आपल्या घरी विकत आणू शकतो. तसेच तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही श्रीयंत्र आणा. देवीची मूर्ती नसेल, आता आपण अखंड दिवा लावतो, दगडी दिवे देखील भेटतात, तर आपण अखंड दिवा देखील विकत आणू शकतो, जेणेकरून आपल्याला या नवरात्री उत्सवामध्ये 9 दिवस अखंड ज्योत लावण्यासाठी हा दिवा आपल्याला कामी येईल. अशा वस्तू आहेत की त्या नवरात्र उत्सव चालू होण्याच्या अगोदर जर आपण आपल्या घरी आणल्या तर नक्कीच आपल्याला जगदंबेचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि आपल्या कुटुंबाची प्रगतीही वाढतच राहील, अगदी भरभरून प्रगती होईल. असे हे महत्त्वाच्या काही वस्तू आहेत त्या आपल्याला घरामध्ये घेऊन यायच्या आहेत बघा. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.